नमस्कार सर्वांना, AK perfection अकॅडमीमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आपण इन्कम टॅक्सचा हा भाग 2 अभ्यासणार आहोत. यामध्ये आपण जे काही उर्वरित टॉपिक आहेत त्यावरती काय करणार आहे, डिस्कशन करणार आहे. ओके, थोडंसं लेक्चर बघा दोन भागामध्ये असू शकतं आजचं. ओके, तुम्हाला समजून घ्यायचं आहे. ओके, आता आपण एक जवळपास एक तास सेशन घेऊया आणि इव्हिनिंगला सुद्धा आज आपण इन्कम टॅक्सवरती सेशन घेऊया. कारण की बघा, जेवढं आपण जास्त सेशन इन्कम टॅक्सवरती एका दिवसामध्ये किंवा बघा आपल्याला काय करायचं आहे, 20 तारखेच्या आत आपला सिलेबस कंप्लीट करायचा आहे. तर एके दिवशी एक किंवा दोन सेशन आपण कंप्लीट करूया. ओके, सलग जर घेतलं तर कुठंतरी तुमचं जे काही बघा कन्सेप्ट आहेत ना ते क्लिअर नाही होत, म्हणून आपण काय करूया, एक तास सेशन झाल्यानंतर मी या इव्हिनिंगला सुद्धा काय करणार आहे, तुमचं सेशन घेणार आहे. ओके, कारण की 20 तारखेला आपला सिलेबस हा कंप्लीट असलाच पाहिजे. जरी बघा पुढील एक मंथमध्ये एक्झाम असली तरी सुद्धा आपल्याला 20 तारखेपर्यंत आपला सिलेबस कंप्लीट करून द्यायचा आहे. कारण की ह्यानंतर फक्त आणि फक्त मला काय करून घ्यायचे, तुमच्याकडून रिव्हिजन करून घ्यायचे. ओके, जेवढं तुम्ही शिकत असताना तुमचं पाठांतर होत नाही, कन्सेप्ट क्लिअर होत नाही, तेवढ्या रिव्हिजनमध्ये होत असतात. ओके, म्हणून सर्व तयार आहे ना? सर्वांना गुड आफ्टरनून. माझा आवाज एकदम क्लिअर आहे का सांगा. ऑडिओ आणि व्हिडिओ दोन्ही गोष्टी क्लिअर आहेत का, एकदा कन्फर्म करा फक्त. जेवढे विद्यार्थी लाईव्ह आहेत सर्वांनी एकदा कन्फर्म करा, माझा आवाज एकदम तुम्हाला क्लिअर येते का? एकदम क्लिअर? सर्वांना गुड आफ्टरनून. बघा आता मी तुम्हाला काही प्रश्न विचारतो. INCOME TAX हा कशा प्रकारचा कर आहे रे? सर्वांनी सांगा, INCOME TAX हा कशा प्रकारचा कर आहे? सर्वांनी उत्तर द्या फास्टमध्ये. INCOME TAX हा कशा प्रकारचा कर आहे? डायरेक्ट और इनडायरेक्ट? कसा आहे? डायरेक्ट आहे. इन्कम टॅक्सचा जो रेट आहे याला आपण काय म्हणतो? इन्कम बघा उत्पन्न कर दर आहे, याला आपण काय म्हणतो? मराठीवाल्यांनी मराठीत सांगा, इंग्लिशवाल्यांनी इंग्लिशमध्ये सांगा. जे रेट आहे, रेटला आपण काय म्हणतो? हा रेट कशा प्रकारचा आहे? कसं आहे? प्रोग्रेसिव्ह आहे. कसं आहे? प्रोग्रेसिव्ह रेट आहे. म्हणजे कसं आहे बघा, तुमचं स्लॅबनुसार असते, बरोबर आहे. ज्यांनी स्लॅब उत्तर दिलं त्यांचं सुद्धा बरोबर आहे, ज्यांनी प्रोग्रेसिव्ह दिलं त्यांचं सुद्धा बरोबर आहे. मराठीमध्ये काय म्हणता येईल सांगा बरं, प्रोग्रेसिव्ह म्हणजे काय? मराठीवाल्यांनी सांगा एकदा, प्रोग्रेसिव्ह म्हणजे याचा अर्थ काय घ्याल तुम्ही? कसा आहे? प्रगतिशील कर आहे. म्हणजे उत्पन्न जर कमी तर तुम्हाला टॅक्स कमी लागतो आणि उत्पन्न जर तुमचं जास्त असेल तर तुम्हाला टॅक्स जास्त लागतो. ओके, बघा आता INCOME TAX act हा कधी लागू झाला? बघा प्रश्न बघा बरं, कधी लागू झाला? लागू झाला तारीख सांगा, INCOME TAX act कधी लागू झाला?
1 एप्रिल 1962. 1 एप्रिल 1962 मध्ये काय झाला? लागू झाला. 1 एप्रिल 1962 मध्ये हा कायदा कोणत्या सालाचा आहे? हा कायदा कोणत्या सालाचा आहे? तर उत्तर आहे 1961चा. बघा, कायदा 1961चा लागू झाला 1 एप्रिल 1962 रोजी. सर्वप्रथम INCOME TAX ही संकल्पना कोणी रुजू केली भारतामध्ये? सर्वांनी सांगा. सर्वप्रथम INCOME TAX ही जी काही आहे संकल्पना हे आपल्या भारतामध्ये कोणी रुजू केली? त्या व्यक्तीचं नाव काय आहे? James Wilson. क्या बात है, एकच नंबर. काय विल्सन? जेम्स विल्सन यांनी कोणत्या वर्षी प्रथमतः जो काही INCOME TAX आहे हा लावण्यात आला होता सांगा बरं. हा नियमित स्वरूपाचा नव्हता. ओके, याला कुठल्याही प्रकारे कायद्याची बंधने नव्हती, नियम नव्हते, अटी नव्हत्या, फक्त तत्कालीन जे कारण होतं. कधी? 1800, सर्वांनी आन्सर करा, 1858 का 60? 1860, 1860 मध्ये. ठीक आहे, मला एक सांगा, जेम्स विल्सन यांनी काय केलं 1860 मध्ये प्रथमतःच हा जो काही कायदा आहे हा का बरं केला, त्याचं कारण सांगा. उत्पन्न कर हा का बरं आपल्या भारतीयांकडून गोळा केला होता या इंग्रजांनी, त्याचं तत्कालीन कारण काय होतं? तत्कालीन कारण काय होतं त्यावेळेसच? 1857चा जो काही उठाव झाला होता, 1857चा जो काही उठाव झाला होता, उठाव यामध्ये प्रचंड इंग्रजांना काय झाली होती? आर्थिक हानी झाली होती. त्याच आर्थिक हानीचं काय केलं त्यांनी, त्याची उणीव भरून काढण्यासाठी पहिल्यांदाच काय केलं, INCOME TAX म्हणजे उत्पन्न कर हा आकारण्यात आला होता. या गोष्टी तुमच्या समजल्या असतील. मला सांगा बघा, जे सिनियर सिटीजन आहे, सिनियर सिटीजन यांना कितीपर्यंत सूट आहे? आपल्याला कायद्यानुसार सांगायचंय. ओके, नवीन स्लॅब रेटनुसार नका सांगू, कायद्यानुसार सांगा. सर्वांनी सांगा. 3 लाख. किती? 3 लाख पर्यंत यांना अमाऊंट काय आहे? सूट आहे एकदम. कुठल्याच प्रकारे यांना टॅक्स लागतो का? बिलकुल लागत नाही. आता बघा, जर सुपर सिनियर सिटीजन असेल तर बघा, जे काही सिनियर सिटीजन आहे यांचं वय काय असते सांगा बरं. सिनियर सिटीजन यांचं वय किती असते? एकच नंबर 5 लाख ज्यांनी उत्तर दिलं त्या सर्वांचं अगदी बरोबर आहे, 5 लाख. बघा, सिनियर सिटीजनचं एज रेंज सांगायचे किती आहे? 60 ते 80, 60 ते 80. ओके, आणि सिनियर सिटीजन जे काही सुपर सिनियर सिटीजन आहे हे कधी आहे तर अबोव 18 आहे, 18 प्लस, 80 प्लस जे असतील ते कोण आहेत? Super senior citizen. Okay, आता बघा, आपण जे असतो नॉर्मल जे आहेत, ओके, नॉर्मल लोक 18 पासून कितीपर्यंत असते? 60 पर्यंत. ओके, यांना कितीपर्यंत सूट आहे सांगा बरं.
सर्वांनी सांगा फास्टमध्ये, कितीपर्यंत सूट आहे? किती? 2.5 लाख, बरोबर आहे, 2.5 लाख. बघा तुम्हाला एक रिबेट आहे, रिबेटचा कलम सांगा बरं कोणता आहे. रिबेटच्या द्वारे तुम्हाला सूट मिळते, रिबेटद्वारे सूट मिळत असते, त्याचं कलम सांगा, कलम काय असणार आहे? काल झालेलं आपण फक्त रिव्हिजन करत आहे. कलम 87 काय? कलम 87 यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त सूट किती रुपये मिळू शकते? जास्तीत जास्त सर्वांनी सांगा फास्टमध्ये, जास्तीत जास्त सूट किती मिळू शकते? 12,500 रुपये, बरोबर. किती? 12,500 हे जास्तीत जास्त काय मिळू शकते? रिबेट मिळू शकते, सूट मिळू शकते. कोणत्या कलमनुसार? तर बघा INCOME TAX act च्या बघा सेक्शन 87A नुसार. ओके, 87A नुसार इथपर्यंत आपलं झालं होतं. मग मला सांगा इन्कम, बघा इन्कमची जे काही डेफिनेशन आहे हे कायद्याच्या कोणत्या कलममध्ये, कलम नव्हती सांगितली तुम्हाला, परंतु मला सांगा इन्कम टॅक्सचे जे काही हेड आहेत, इन्कम टॅक्सची जे काही व्याख्या आहे हे कोणत्या कायद्याच्या कलममध्ये आहे सांगा, कलम सांगा. इन्कम टॅक्सची व्याख्या कोणत्या कलममध्ये दिलेली आहे? सेक्शन 2. सेक्शन 2 मध्ये तर सर्व व्याख्या असतात, तर सर्वांना माहिती आहे. सर्वांनी सांगा कोणती व्याख्या आहे? कलम 2 2 बघा 224, ठीक आहे. कलम 224, 224 मध्ये काय दिलेलं आहे? इन्कम टॅक्सची काय दिलेली आहे? व्याख्या दिलेली आहे 224 मध्ये, ठीक आहे. आता बघा इन्कमचे जे काही हेड आहेत, हेड ते कोणकोणते आहेत, किती आहेत अगोदर ते सांगा. हेडची संख्या किती आहे, इन्कमचे हेड किती आहेत, किती आहेत? 5 आहेत. ओके, कोणकोणते आहे सांगा. लक्षात ठेवण्यासाठी मी तुम्हाला सांगलं होतं school bus, SCHOOL bus. Bus म्हणजे काय रे? Business or profession, business or profession म्हणजे तुमचं बघा प्रोफेशन, तुमचा जो काही व्यवसाय आहे किंवा पेशा आहे यापासून मिळणारे उत्पन्न हे ते हेडमध्ये येते. त्यानंतर बघा आता स्कूलमध्ये जो पहिला एस आहे, एस स्टँड्स फॉर, सर्वांनी सांगा, S for salary from income. बघा आता सॅलरी पासून मिळणारं उत्पन्न त्याला म्हणता एस, सॅलरी पासून उत्पन्न. आता हा सी काय डिनोट करते सांगा? Capital gain. काय दर्शवतो? Capital gain. आणि हा जो एच आहे तर तुमच्याकडे जे काही हाऊसिंग प्रॉपर्टी असेल, हाऊसिंग प्रॉपर्टी, ओके. आणि हे जे OOL आहे याचा अर्थ काय? Other, okay, other income sources. Okay, मला सांगा इथपर्यंत सर्वांच्या गोष्टी क्लिअर आहेत का? एवढं सर्व आपण कव्हर केलेलं आहे. तुम्हाला सांगतो, मला 5 दिवस द्या, 5 दिवसाच्या नंतर तुमचं INCOME TAX तोंडपाठ असेल, गॅरंटी आहे माझी.
ओके, स्कूल बस कोणाला टेक्निक आवडली सांगा बरं, लक्षात ठेवायची इन्कम टॅक्सचे हेड आवडली ना? ओके, बघा आता समजून घ्या. आणखी तुम्हाला विचारू शकता, काय विचारू शकतात की बघा तुम्हाला असं विचारू शकता की INCOME TAX हा कोण भरत असतो? बघा हा कन्व्हर्टेबल आहे का, म्हणजे एका व्यक्तीपासून दुसरा व्यक्ती भरू शकतो का? तर नाही, ज्या व्यक्तीचं उत्पन्न त्यालाच पैसा भरावा लागतो. मी तुम्हाला एक चॅलेंजिंग प्रश्न विचारतो, त्याचं उत्तर द्यायचं आहे, त्याचं उत्तर द्यायचं आहे. सपोज एक विद्यार्थी आहे, बघा आता एक सपोज एक विद्यार्थी आहे, त्याने काय केलं, आपले जे काही कोर्स आहेत, जे नोट्स आहेत, ओके, ते त्याने विकल्या आणि त्याच्यातून काय कमवलं. बघा मी काय म्हणत आहे, जे काही तंटा जो असतो ना, तंट्यामध्ये जे काही पैसा मिळालेला असतो, समजा एखादा वाद आहे, सपोज एखादी शेती पकडूया आपण, एक शेती आहे, माझी शेती आहे, ते विकून एका व्यक्तीने, बघा नाही हे नाही येईल, दुसरं आपण एखादं उदाहरण पकडूया, एकच मिनिट. बघा हे नंतर ज्यावेळेस मी टीचिंग करेल ना त्यावेळेस उदाहरण देईल, कारण की तिथं उदाहरण दिलेलं आहे मी. ठीक आहे, आता आपण स्टार्ट करूया आजच्या लेक्चरला, खूप टाइम झालेला आहे त्याबद्दल सॉरी. बघा आता हेल्थ अँड एज्युकेशन सेस याच्याबद्दल आपल्याला थोडक्यामध्ये आपण काल समजून घेतलं होतं. मला सांगा बरं, हेल्थ अँड एज्युकेशन सेस आपण किती दर सांगितला होता तुम्हाला, तर 4% सांगितला होता. कोणतीही संस्था असो, ओके, किती पर्सेंट सेस आकारल्या जाते हेल्थ अँड एज्युकेशनचा, तर बघा 4% आकारण्यात येते, हे लक्षातच ठेवायचं आहे तुम्हाला. बघा health and education cess means what, तर बघा the cess levied at 4% of the tax payable is imposed as an additional surcharge on a taxpayers for funding select government welfare programs, specifically primary and secondary education and health infrastructure. समजून घ्या, प्राथमिक शिक्षण आपल्याकडे कसं आहे, सक्तीचं आहे, तसेच माध्यमिक सुद्धा आहे. मग बघा तुमचं जे प्राथमिक शिक्षण आहे, माध्यमिक शिक्षण आहे, ओके, हे कंप्लीट करून देण्याची जिम्मेदारी कोणाची आहे, तर सरकारची आहे. ओके, कोणताही विद्यार्थी हा म्हणजे शिक्षणापासून वंचित राहिला नाही पाहिजे. ओके, त्यासाठी सरकार काय करत असते, तुम्हाला सक्तीचं शिक्षण प्रोव्हाइड करत असते. परंतु मला सांगा, जर सरकारकडे जर उत्पन्नच नसेल तर तुमच्यावरती ते खर्च करू शकता का? म्हणजे तुमच्या खिशात जर 10 रुपये नसतील तर तुम्ही 10 रुपयाचं काही खाऊ शकता का? बिलकुल नाही खाऊ शकत, कारण की तुम्ही खर्च करू शकत नाही, कारण की तुमच्या खिशात पैसा नाही आहे. ओके, तर मग यासाठी सरकार काय करते, एज्युकेशन वरती आणि तुमच्या आरोग्यासाठी खर्च करण्यासाठी काय करते, 4% टॅक्स पेयर पासून अमाऊंट कलेक्ट करते. ओके, हा दर लक्षात ठेवा फक्त तुम्ही. आता यानंतर बघा, याचं कॅल्क्युलेशन कसं करतात हे थोडंसं तुम्हाला ब्रीफमध्ये सांगतो मी, शॉर्टकटमध्ये समजून घ्या. आता बघा, आता income tax on total income at the prescribed rates, निर्धारित दराने एकूण उत्पन्नावरती उत्पन्न कर लावण्यात येतो. यामध्ये काय केलं जाते तर सरचार्ज जर ॲप्लिकेबल असेल, ओके, जे काही मी लिमिटेशन सांगली होती 50 ते 1 लाख जर असेल, 1 ते 2 असेल, जे काही तुम्हाला रेट सांगितले असेल तर त्याप्रमाणे सरचार्ज लागतो, अधिभार लागतो. ओके, मग नंतर काय होते तर हेल्थ अँड एज्युकेशन सेसमध्ये काय करल्या जाते, 4% टॅक्स लागतो. मग हा 4% टॅक्स कसा लागतो, फक्त टॅक्सेबल अमाऊंटवरती नाही लागत तर तुमच्या सरचार्जवरती सुद्धा लागतो, लक्षात ठेवा. ओके, एकूण कर व अधिभार यावरती काय लागतो, 4% लागत असतो. आता तुम्ही म्हणाल सर मला एक सांगा, एक प्रश्न विचारतो, हा जो काही एज्युकेशनल सेज आहे हा तुमच्या टॅक्सेबल अमाऊंटवर लागतो का तुम्ही जे काही टॅक्स काढला त्यावरती लागतो? सर्वांनी सांगा बरं. एकच आहे, टॅक्सेबल अमाऊंट म्हणजे टॅक्स. ओके, समजून घ्या. तुमच्या मला हे विचारायचं होतं, टोटल इन्कमवर लागत असतो, टोटल इन्कम वरती लागतो का टॅक्सेबल इन्कम वरती लागतो? माझं स्लिप टंग झालं, सांगा टोटल इन्कम की टॅक्स वरती? टॅक्सेबल वरती लागतो. ओके, टोटल वरती लागत नाही सेल्स. बघा आता यानंतर final tax payable plus income tax plus surcharge plus health and education cess, म्हणजे हे आपल्याला एकूण काय करावा लागतो, कर भरावा लागत असतो. ओके, आता यावरती एक प्रश्न आहे जो तुम्हाला परीक्षेत विचारू शकता. ओके, बघा आता तुम्हाला जर प्रश्न असा विचारला की a person has a taxable income of 8 lakh rupees, the income tax applicable 52,500 and surcharge is not applicable. Calculate the total payable including health and education cess 4%. बघा आता एका व्यक्तीचं करपात्र उत्पन्न दिलेलं आहे 8 लाख रुपये, त्यावर असलेला उत्पन्न कर डायरेक्ट काढून दिला 52,500. ओके, आणि अधिभार लागू आहे का याला सरचार्ज? बिलकुल नाही आहे. मग मला सांगा तुम्हाला आरोग्य आणि शिक्षण उपकर 4% धरून एकूण कर किती भरावा लागणार आहे? सर्वांनी सांगा. सरळ सरळ भरायचं आहे. 52,500चे 4% काढा. 4% कसे काढाल बघा, इथं पॉईंट द्या. 4 पंचे 20, हातचे आले 2, 4 दोन्ही 8 आणि 2 10 0, हातचा उरला 1, 4 पंचे 20. ओके, समजून घ्या. 0 0 0 0 5, 2 2 4, म्हणजे आपल्याला 54,500 काय करावं लागतील, अमाऊंट पे करावी लागणार आहे, लक्षात ठेवा. ओके, 54,600 का 500? सर्वांनी सांगा. 600. माझं कॅल्क्युलेशन कुठं गेलं मग?
4% चुकले का माझे? बघा गणित कच्चं आहे माझं, मग असं म्हणावं लागेल आपल्याला. 52,500 25 मध्ये किती करायचं आहे? 4 4 5 20 2 4 2 8 2 10 0 हातचा उरला 1 4 5 20 आणि 21. ओके, 52,500 मध्ये 2100 रुपये ऍड केले तर आपल्या समोर येतात 2 2 4 54 600. ओके, माझं थोडंसं मिस्टेक झालं, कॅल्क्युलेटर अलाव नसतं, लक्षात घ्या. मग किती भरावं लागेल आपल्याला? 54,600. मग मला सांगा, हेल्थ अँड एज्युकेशन सेजवरती तुम्हाला जर प्रॅक्टिकल क्वेश्चन आला तर तुमचं सॉल्व्ह होईल का नाही? सर्वांनी सांगा फास्टमध्ये. बघा तुमचं टॅक्सेबल इन्कम जर असेल, मी तुम्हाला 2-3 प्रश्न प्रॅक्टिस करून देतो, येईल ना? आलं पाहिजे, नाहीतर इथं हो म्हणाल आणि तिथं आपल्या अकॅडमीचा निकाल गमवाल असं नाही झालं पाहिजे. ओके, आता बघा तुम्हाला एक प्रश्न विचारतो. जर तुमच्याकडे 64,800 काय समजून घ्या, 64,800 हे काय एकूण टॅक्सेबल अमाऊंट आहे. ओके, आणि यावरती तुम्हाला 4% काय करायचं आहे, सेज भरायचा आहे. तर तुम्ही एकूण इन्कम अँड हेल्थ सेस किती भराल? फक्त सांगा तुम्हाला income and health cess किती असेल? सर्वांनी सांगा फास्टमध्ये. इन्कम अँड हेल्थ सेस किती असेल? फास्ट उत्तर द्या. INCOME TAX कमीत कमी शिकायलाच एक महिना लागत असते, तरी सुद्धा मी तुम्हाला 3 ते 4 दिवसामध्ये कसं तरी शिकवणार आहे, डीपमध्ये शिकवणार आहे. ओके, बघा आता तुम्हाला CA चे जे काही प्रॅक्टिस क्वेश्चन आहेत, सोबत BBA चे आणि बॅचलर ऑफ कॉमर्समध्ये अमरावती युनिव्हर्सिटीचे जे काही पेपर होत असतात त्यातील क्वेश्चन, ओके, जे काही सारखे सारखे प्रश्न आहेत ते वगळून तुमची प्रॅक्टिस करून घेणार आहे. जवळपास 250 ते 300 प्रश्न मी यावरती घेऊन येणार आहे. ओके, INCOME TAX वरती पेड कोर्समध्ये मी अगोदर ते टीच करणार आहे चांगल्या प्रकारे डिटेलमध्ये आणि इथं प्रॅक्टिसमधून नंतर घेणार आहे. ओके, बघा आता किती आहे मग 2592. मी विचारलं होतं फक्त आणि फक्त इन्कम अँड हेल्थ सेस किती. मग बघा 4% काढायचे, 4 8 32 2 हात चोरले 3, 4 चौक 16 आणि 3 किती, 16 आणि 3 19, हातचा उरला 1, 4 6 चौक 24 आणि 1 25, म्हणजे 2592 हे काय पाहिजे होतं, तुमची अमाऊंट पाहिजे होती सेसची. Okay, done. आता यानंतरचा प्रश्न बघू. आता income tax firm special rate, उत्पन्न कर फर्मसाठी विशेष दराने. आता इथं एक वर्ड आला, काय आला? फर्म. मला सांगा फर्म म्हणजे काय? जेवढे विद्यार्थी लाईव्ह आहेत सर्वांनी फर्म म्हणजे काय हे सांगायचं आहे. आज विद्यार्थ्यांची संख्या कमी का बरं आहे?
बघा, यूट्यूबला विद्यार्थ्यांची संख्या कमी का बरं आहे? फर्म म्हणजे काय? पार्टनरशिप व्यवसाय. बघा, पार्टनरशिपद्वारे आपण जे काही व्यवसाय चालवतो त्याला काय म्हणतात? फर्म म्हणतात. ओके, काय म्हणतात? फर्म म्हणतात, भागीदारीचा व्यवसाय. ओके, बघा आता on short term capital gain specified in a section 11A किती आहे? 15% आहे. कलम 111A अंतर्गत नमूद केलेल्या अल्पमुदतीच्या भांडवली नफ्यावरती कर दर किती आहे? तर तो आहे 15% आहे. दीर्घ मुदतीचा असेल, लॉंग टर्म कॅपिटल असेल तर त्यावेळेस 10% आणि 20% आहे. ओके, बघा कालावधीनुसार आहे ते दिलेलं. यानंतर बघा आता on long term capital gain under section 112A मध्ये 10% दिलेलं आहे. आणि समजून घ्या, समजा तुम्ही जर लॉटरी, काही घोडेची शर्यत किंवा काहीही जिंकले, अचानक जे काही उत्पन्न मिळत असेल तुम्हाला 2 नंबरच्या कामापासून, तर त्यावरती लागतो 30% टॅक्स. ओके, आणि हे तुमची पार्टनरशिप फर्म असो, कोणती संस्था असो, तुम्ही इंडिव्हिज्युअल असा, सगळ्यांसाठी एकच रेट फिक्स आहे, तो म्हणजे 30%. ओके, आता यानंतर बघा ऑन अदर इन्कम वरती सुद्धा 30% काय इन्कम आहे, भरावा लागतो आपल्याला टॅक्स. आता बघा फर्मचं जे काही सरचार्ज आहे, अधिभार आहे, हा कसा लागतो? तर बघा, जर तुमचं जर फर्म असेल आणि तुम्ही 1 कोटीपेक्षा जास्त व्यवहार करत असाल, तुम्हाला नफा होत असेल, ओके, तर त्या कंडिशनमध्ये तुम्हाला काय होतो? 12% टॅक्स भरावा लागतो. कोणता? तर सरचार्ज. ओके, 12%. एकच लक्षात ठेवा, पार्टनरशिप फर्मसाठी 12% अमाऊंट काय असते? सरचार्ज. एज्युकेशनल सेस तर एकच आहे, 4%. ओके, आता येऊया आपण थोडंसं इन्कम टॅक्सचे जे काही इम्पॉर्टंट टर्म्स आहेत ते समजून घेऊ, कारण की जोपर्यंत आपण टर्म समजून घेऊ शकत नाही तोपर्यंत आपल्याला बाकीच्या जे काही गोष्टी असतील आणखी मी जे भविष्यात शिकवणार आहे ते तुम्हाला समजणार नाही. बघा आता अंडर सेक्शन 224, आता सांगितलं मी तुम्हाला, सेक्शन लक्षात ठेवा. हे तुम्हाला उत्पन्नाची जे काही व्याख्या आहे अशी स्पेसिफिक व्याख्या दिलेली नाही उत्पन्नाची की नफा मायनस असं तसं काही, नफा म्हणजे तुमचं उत्पन्न असं दिलेलं नाही, फक्त त्यांनी इन्कमचे हेड दिलेले आहे आणि बाकीच्या गोष्टी दिलेल्या आहेत. कोणत्या सेक्शनमध्ये? सेक्शन लक्षात ठेवा, सेक्शन 224. ओके, रिबेटचं सेक्शन काय आहे लवकर सांगा फास्टमध्ये. आपलं बघा, आपलं ऑफलाईन बॅच नाही, जर ऑफलाईन बॅच जर असती तर तुमचं तोंडपाठ करून घेतलं असतं, पण ऑनलाईनमध्ये तुम्हाला टाईप करायचं आहे. सर्वांनी सांगा, रिबेटची कलम काय होती? 87A. काय होती? 87A. जास्तीत जास्त तुम्हाला सवलत किती मिळते, सूट किती मिळते, रिबेट किती मिळते? 12,500. ओके, पण इथं आता लक्षात ठेवायचं आहे कलम सेक्शन 224 हे दुसरी कलम तुम्हाला मी लक्षात ठेवायला सांगत आहे. कलम 224 मध्ये काय दिलेलं आहे तर इन्कमचं डेफिनेशन दिलेली आहे, स्पेसिफिक नाही आहे. ओके, त्याच्यामध्ये त्यांनी फक्त हेडची इन्फॉर्मेशन दिलेली आहे आणि बाकी कोणतं उत्पन्नामध्ये गणलं जाईल ते माहिती दिलेली आहे. ओके, आता समजून घ्या.
इन्कम इन्क्लुड्स, कलम 224 नुसार उत्पन्नामध्ये खालील गोष्टींचा समावेश होतो. पहिलं काय रे, बघा तुम्हाला जर प्रॉफिट होत असेल आणि गेन्स, नफा किंवा लाभ जर होत असेल तर ते इन्कम मध्ये काउंट होईल का? 100% होईल. दुसरं, तुम्हाला जर लाभांश मिळत असेल, डिव्हिडंड मिळत असेल, बघा लाभांश किंवा डिव्हिडंड मिळत असेल तर ते इन्कम मध्ये ऍड होईल का? तर बिलकुल होईल. समजून घ्या, इन्कम काढणंच कठीण आहे. एकदा तुम्हाला इन्कम काढणं मी शिकवलं तर तुम्हाला INCOME TAX एकदम काउंट करायला काही सेकंद लागतात, 0 सेकंदामध्ये सॉल्व्ह करता तुम्ही ते. बघा आता तिसरं क्वेश्चन आहे, the value of any perquisite or profit in a lieu of salary taxable under the head salaries. समजून घ्या, पगाराऐवजी मिळालेल्या कोणत्याही सुविधा किंवा नफ्याचे मूल्य ज्यावर पगार या शीर्षकाखाली कर लागू होतो. ओके, एक मिनिट फक्त होल्ड करा, सॉरी डिस्टर्ब करतायत, एकच मिनिट फक्त. बघा बॅच कशी घ्यायची तर तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. पांडुरंग सर, बघा मला तुमचे फक्त किती मिनिटं पाहिजे माहिती आहे का? 20 मिनिट द्या मला. ओके, 20 मिनिटानंतर परत सेशन सुरू करतो, चालेल ना? 20 मिनिट थोडंसं मला बाहेर काम आहे, अर्जंट आहे. सर्वांनी काय करा माहिती आहे का, 20 मिनिटामध्ये जॉईन करायचं आहे आपल्याला परत. ओके, सेशन थोडंसं लेंगदी घेऊ मग, ठीक आहे. 20 मिनिटात आपलं सेशन होईल. डिस्टर्ब करत आहे त्याबद्दल सॉरी. ओके, भेटू मग 20 मिनिटांनंतर.